नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे आपले GTH मराठी या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आज कॅबिनेट मंत्रिमंडळाची जी बैठक झाली त्यानंतर मुख्यमंत्री साहेबांनी लगेच पत्रकार परिषद घेऊन अतिवृष्टी बाधित किंवा नुकसानग्रस्त शेतकरी बांधवांसाठी जे 31,628 कोटींचं पॅकेज जाहीर केलेले आहे त्याच्या संदर्भातली संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून अगदी सोप्या पद्धतीने जाणून घेणार आहोत. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्यानंतर माहिती आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण जे मुख्यमंत्री साहेबांनी जी पत्रकार परिषद घेऊन जे ठळक मुद्दे मांडलेले आहेत त्याच्या संदर्भातली संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमधून बघूया. सुरुवातीलाच मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलंय की जवळपास 1,43,52,281 हेक्टर पिकांची एकूण लागवड ही करण्यात आलेली होती आणि त्यापैकी साधारणपणे 68 लाख हेक्टर इतकं नुकसान हे झालेलं आहे. आणि काही ठिकाणी झालेलं जे नुकसान आहे हे अंशतः आहे, तर काही ठिकाणी झालेलं आहे नुकसान पूर्णतः नुकसान झालेलं आहे. ह्या नुकसानीमध्ये जवळपास 29 जिल्हे हे बाधित झालेले आहेत आणि त्यानंतर पूर्णपणे नुकसान झालेले जे तालुके आहेत ते जवळपास 253 आणि या तालुक्यांमधील जे महसूल मंडळ आहे ते आणि ही मदत जाहीर करत असताना जी 65 मिलीमीटर पावसाची जी अट होती ती रद्द करून म्हणजेच नुकसानीचं जी नुकसान भरपाई देण्याची जी पद्धत होती, ज्या ठिकाणी 65 मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस झाला तर अशाच ठिकाणी नुकसान भरपाई दिली जाईल अशी अट जी होती ती रद्द करून ज्या ठिकाणी नुकसान झालेले आहे त्यांना सुद्धा मदत ही दिली जाणार आहे.
2059.
आणि मदत देण्याचा जो प्रकार आहे तर तो कोणत्या कोणत्या किंवा कशासाठी दिली जाणार आहे त्याची सुद्धा माहिती देताना मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलंय की ज्या ठिकाणी पिकांचं मुख्यत्वे नुकसान झालेलं आहे त्या ठिकाणी मदत दिली जाणार आहे. त्यानंतर खरडून गेलेल्या जे जमिनी आहेत त्यांच्यासाठी, त्यानंतर जनावरांसाठी मदत दिली जाणार आहे. काही ठिकाणी घरांचं पूर्णतः नुकसान झालेलं आहे, तसेच काही ठिकाणी जी पडझड झालेली जी घरं आहेत त्यांच्यासाठी सुद्धा मदत ही दिली जाणार आहे. जवळपास बरेच ठिकाणी शेतकरी बांधवांचा दुर्दैवी मृत्यू सुद्धा झालेला आहे, अशा ठिकाणी मदत जाहीर केली जाणार आहे. त्यानंतर जखमी शेतकरी बांधवांना सुद्धा मदत ही दिली जाणार आहे. त्यानंतर ही मदत देत असताना डोंगरी भागातील जे घरं आहेत त्यांच्यासाठी अतिरिक्त 10,000 रुपयांची मदत ही दिली जाणार आहे. अवस्था ही मदत देत असताना त्यानंतर झोपडी, गोठे आणि काय जे दुकानदारांचं नुकसान झालेलं आहे तर दुकानदारांसाठी सुद्धा जवळपास 50,000 रुपयापर्यंत मदत ही दिली जाणार आहे. तसंच जनावरांच्या बाबतीत जर विषय घ्यायचा जर झाला तर जी dudhal janavare आहेत ते dudhal janavare जे मृत पावलेली आहेत अशा जनावरांसाठी जवळपास प्रति जनावर 37,500 रुपये इतकी मदत ही दिली जाणार आहे.
याआधी NDRFच्या ज्या नियमावलीनुसार जवळपास 3 जनावरांना मदत ही जास्तीत जास्त देण्यात येत होती, पण ती अट सुद्धा शिथिल करून जेवढी जनावरे दगावली असतील तेवढ्या जनावरांना जवळपास 37,500 प्रति जनावर इतकी मदत ही दिली जाणार आहे. त्यानंतर ओढकाम करणारी जी जनावरे आहेत, म्हणजे जसं की बैल आणि काही ठिकाणी हेल्यांचं सुद्धा ते ओढकाम करण्यासाठी मदत घेतली जाते, अशा जनावरांना 32,000 प्रति जनावर इतकी मदत ही दिली जाणार आहे. आणि एक पुढची जर मदतीचा भाग जर बघितला आपण, त्यावेळेस सुद्धा मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलंय की कुक्कुटपालनाच्या बाबतीत सुद्धा मदत ही दिली जाणार आहे. म्हणजेच प्रति कोंबडी जवळपास 100 रुपये, म्हणजे जेवढ्या कोंबड्यांचं नुकसान झालेले आहे तेवढं मदत ही दिली जाणार आहे. तसंच खरडून गेलेल्या जमिनींच्या बाबतीतला जो विषय होता त्या बाबतीत सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात मदत ही मागितली जात होती. त्याच बाबतीत माहिती देताना मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलंय की खरडून गेलेले जे जमिनी आहेत त्यांच्यासाठी जवळपास 47,000 रुपयांची मदत प्रति हेक्टर ही दिली जाणार आहे. त्यानंतर सुद्धा खरडून गेलेल्या जमिनींसाठी अतिरिक्त मदतीची खूप मोठ्या प्रमाणात गरज आहे. हेच लक्षात घेऊन मुख्यमंत्री साहेबांनी नरेगाच्या माध्यमातून 3 लाख रुपये प्रति हेक्टर इतकी मदत ही दिली जाणार आहे. म्हणजेच एकूण 47 आणि 3 लाख म्हणजे जवळपास 3.5 लाख रुपये प्रति हेक्टर इतकी मदत खरडून गेलेल्या जमिनींसाठी ही दिली जाणार आहे. त्यानंतर काही ठिकाणी NDRF मध्ये जो विहिरींच्या बाबतीत जो विषय नव्हता ती अतिरिक्त बाब म्हणून मुख्यमंत्री साहेबांनी ज्या ठिकाणी विहिरींचं नुकसान झालेलं आहे, म्हणजेच काही ठिकाणी गाळ भरलेलं आहे, काही ठिकाणी विहिरींची जी पडझड झालेली आहे, अशा ज्या पंचनामा झालेल्या ज्या विहिरी आहेत त्यांच्यासाठी प्रति विहीर 30,000 रुपये मदत ही देण्यात येणार आहे. त्यानंतर अन्नधान्याचं जे किट आहे त्याचं सुद्धा वाटप हे होणार आहे. त्याच्या बाबतीत मुख्यमंत्री साहेबांनी या आधीच सांगितलेले आहे. तसंच <clears throat> ग्रामीण भागातील इन्फ्रास्ट्रक्चरचं जे नुकसान झालेले आहे त्याच्यासाठी जवळपास 10,000 कोटींचा निधी हा उपलब्ध करून देण्यात येणार आहे. त्यानंतर BPC साठी 5% जवळपास 1500 कोटी रुपयांचा निधी हा उपलब्ध करून देण्यात येणार आहे. तसंच ओला दुष्काळाच्या बाबतीत माहिती देताना मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलंय की सातत्याने ओला दुष्काळाची मागणी ही केली जात होती, पण ओला दुष्काळ जाहीर केल्यानंतर ज्या सवलती दिल्या जातात त्याच्या संदर्भातली जी माहिती देताना सांगितलंय की जमीन महसुलात सूट ही दिली जाईल, त्यानंतर कर्ज पुनर्गठन केले जाईल, त्यानंतर कर्ज वसुलीची जी चालू आहे ती थांबवली जाईल, त्यानंतर जे कृषी पंपांसाठी वीज बिलांची जी सूट होती ती याआधीच सरकारने दिलेली आहे. त्यानंतर ज्या अतिवृष्टीबाधित नुकसानग्रस्त जे परीक्षा मुलांसाठी परीक्षा शुल्क जे आहे ते महाविद्यालयीन विद्यार्थ्यांसाठी किंवा माध्यमिक विद्यार्थ्यांसाठी हे माफ करण्यात आलेलं आहे. त्यानंतर अतिवृष्टी किंवा पूरच्या ठिकाणी जे वीज जोडणीचं नुकसान झालेलं आहे त्याची सुद्धा मदत ही दिली जाणार असल्याचं मुख्यमंत्री साहेबांनी यात सांगितलेलं आहे. आपण ही मदत बघितली ती जवळपास dudhal janavare, ओढकाम करणारी जी जनावरं होती त्यांच्या बाबतीत, खरडून गेलेल्या जे जमिनी आहेत त्यांची, त्यानंतर विहीर, ग्रामीण इन्फ्रास्ट्रक्चर, त्यानंतर ओला दुष्काळामध्ये कुठल्या सवलती दिल्या जातात यांची संपूर्ण माहिती बघितली आपण. यानंतर सगळ्यात महत्त्वाची बाब येते म्हणजे ती piknuksan. पीक नुकसानीसाठी कोणती मदत दिली जाणार आहे ती आपण यातून बघूया. यात मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलं की NDRFच्या ज्या नियमानुसार 8,500 कोरडवाहूसाठी मदत ही दिली जाते. त्यानंतर 17,000 हंगामी बागायतीसाठी मदत ही दिली जाते. त्यानंतर 22,500 जवळपास फळबागांसाठी मदत ही दिली जाते. ती याप्रमाणे मदत दिली जाणार आहे. आणि याप्रमाणे मदत देत असताना जवळपास 65 लाख हेक्टर हे बाधित झालेले आहे आणि यात जवळपास 6,175 कोटींची मदत ही यातून दिली जाणार आहे. त्यानंतर या नुकसानमुळे शेतकरी हा पूर्णपणे कोलमडून गेलेला आहे. त्यांना पुन्हा उभं करण्यासाठी, पुन्हा नवीन जोमाने पीक पेरण्यासाठी एक रब्बी पिकाची मदत म्हणून प्रति हेक्टर अतिरिक्त 10,000 रुपयांची मदत ही दिली जाणार आहे. आणि यासाठी जवळपास 6,500 कोटींचा निधी हा देण्यात येणार आहे. त्यानंतर आपण जर बघितलं हे दोन्ही मिळून म्हणजेच रब्बी पिकासाठीची मदत आणि NDRFच्या नियमानुसार दिली जाणारी मदत हे दोघं मिळून जर मदत बघितली आपण एकूण तर जवळपास 18,500 कोरडवाहूसाठी मदत मिळणार आहे शेतकरी बांधवांना. त्यानंतर 27,000 हंगामी बागायतीसाठी प्रति हेक्टर मदत ही मिळणार आहे. त्यानंतर 32,500 प्रति हेक्टर फळबागायतीसाठी मदत ही मिळणार आहे. याचबरोबर जवळपास राज्यातील 45 लाख शेतकरी बांधवांनी आपल्या पिकांचा विमा उतरवलेला आहे. असा विमा उतरवलेल्या शेतकरी बांधवांना पूर्ण नुकसान झाले ज्या शेतकरी बांधवांचं त्यांना प्रति हेक्टर 17,000 रुपये इतकी रक्कम ही दिली जाणार आहे. यात माहिती देताना मुख्यमंत्री साहेबांनी सांगितले की 35,000 पर्यंत कोरडवाहूसाठी मदत ही शेतकरी बांधवांना मिळू शकते. तसंच 50,000 किंवा त्यापेक्षा अधिक मदत ही शेतकरी बांधवांना विम्याच्या स्वरूपात सुद्धा मिळू शकते. आणि विम्याच्या स्वरूपात मिळणारी जी मदत आहे त्याचा जर आकडा एकंदरीत जर गृहीत धरला तर तो 5,000 कोटी किंवा तो जवळपास 7, 8 ते 10,000 कोटीपर्यंत जाण्याची शक्यता मुख्यमंत्री साहेबांनी यात वर्तवलेली आहे. असं एकूण जवळपास 31,628 रुपयांचं पॅकेज हे अतिवृष्टीबाधित नुकसानग्रस्त शेतकरी बांधवांसाठी मुख्यमंत्री साहेबांनी हे जाहीर केलेलं आहे. आणि ही नुकसान भरपाई देत असताना जेणेकरून दिवाळीच्या आधी कशी देता येईल याकडे सुद्धा मुख्यमंत्री साहेबांनी लक्ष वेधलेलं आहे. म्हणजे जास्तीत जास्त नुकसान भरपाई ही दिवाळीच्या आधी देण्याचा प्रयत्न करणार असल्याचं सुद्धा यात सांगितलेलं आहे. आणि तसंच मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात लोक मदत करत असल्याची बाब सुद्धा मुख्यमंत्री साहेबांनी निदर्शनास आणून दिलेली आहे. म्हणजेच काही जे नुकसान झालेले आहे, जे नियम अटी शर्तींमध्ये जे बसत नाही त्यांना सुद्धा एक विशेष बाब मधून त्यांना सुद्धा मदत कशी करता येईल मुख्यमंत्री सहायता निधीमधून, याची सुद्धा माहिती मुख्यमंत्री साहेबांनी दिलेली आहे. तसंच शेतकरी मुलांचं शिक्षण या नुकसानीमुळे कुठेही थांबू नये यामुळे सर्व माध्यमिक असेल, उच्च माध्यमिक असेल, तसेच महाविद्यालयीन शिक्षणाची जी परीक्षा शुल्क वगैरे जे त्याची सुद्धा फीची सवलत ही शेतकरी बांधवांच्या मुलांनाही मिळणार आहे. हे पॅकेज आता जरी जाहीर करण्यात आलेलं आहे तरी त्याचा जो प्रत्यक्ष GR येईल त्याच्यात मदत ही कुठल्या स्वरूपात कशी दिली जाईल हे अधिक स्पष्ट होईल, तेव्हा त्याची माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून तर दिलीच जाणार आहे. तसंच अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या GTH मराठी चॅनलला सबस्क्राईब करा. माहिती आवडल्यास लाईक, शेअर आणि इतरही आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत ही माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद मित्रांनो.